रोटरी क्लब हेरिटेज व Sinhagad Institute of Management and Computer Application यांच्या संयुक्त विद्यमाने इक्विटासच्या सहकार्याने नोकरी मेळावा संपन्न झाला. सिंहगड इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटच्या नऱ्हे कॅम्पस येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी campus director doctor Shriram Markande, director doctor Vijaya Puranik, principal Moreshwar Mahajan, director S C D C doctor Jayesh Minashe, रोटरीचे प्रांतपाल संतोष मराठे, रोटरी क्लब हेरिटेजचे अध्यक्ष शुभ्रो सेन, सचिव सोनाली चौबळ आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी सदस्य, विद्यार्थी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या नोकरी मेळाव्यात सुमारे कं पंचवीस कंपन्या सहभागी होत्या. त्याचा लाभ सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी घेतला. या प्रसंगी बोलताना प्रांतपाल संतोष मराठे यांनी देशाच्या विकासासाठी शिक्षण व उद्योग यांचा परस्पर संपर्क वाढला पाहिजे, यासाठी नोकरी मेळाव्याची मदत होते असे प्रतिपादन केले.
रोटरी क्लब ऑफ हेरिटेज आयोजित नोकरी मेळावा सिंहगड इन्स्टिट्यूटच्या सिमका नऱ्हे येथे वीस ऑगस्टला संपन्न झाला. इक्विटासच्या सहकार्यामुळे हा उपक्रम पार पडला. या कार्यक्रमप्रसंगी डॉक्टर मार्कंडे, डॉक्टर मिनासे यांचे सहकार्य लाभले. रोटरीतर्फे प्रांतपाल संतोष मराठे, क्लबचे अध्यक्ष शुभ्रो सेन, सेक्रेटरी सोनाली चोबळ व क्लबचे सहा मेंबरही उपस्थित होते. मेळाव्यामध्ये पंचवीस कंपनी आणि सुमारे पाचशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. हा सर्व कार्यक्रम Honourable Professor M N Navale, Honourable Secretary Madam Sunanda Navale, Honourable Vice President H R Doctor Rohit Navale sir, Honourable Vice President Admin Doctor Rachana Navale Ashtekar Madam S T E S यांच्या निर्देशानुसार व सिमकाच्या सर्व स्टाफच्या सहकार्याने संपन्न झाला.
रेडी.
अ, नमस्कार मित्रांनो, माझे नाव ईश्वर नीलकंठ कावडे आहे. मी Sinhagad Institute of Management and Computer ॲप्लिकेशनमध्ये M B A second इयरचा विद्यार्थी आहे. आज आमच्या सिमकामध्ये Rotary Club of Pune Heritage यांच्याद्वारे आणि इक्विटास यांच्या सहकार्याने इथे रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तर इथे आम्हाला विद्यार्थ्यांचे काय अपेक्षा आहेत आणि कंपन्याकडून काय नवीन अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या सर्व आम्हाला इथं कळायला मिळालं आणि त्याबद्दल आम्ही दोघांचे खूप खूप आभारी आहोत. Thank you.